हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळे मस्त असाल आणि स्वस्त असाल. तर आज आपला ब्लॉग आहे की तो ना कुठल्या क्लिनिंगवर आहे किंवा कुठलं असं अदर ऑब्जेक्टिव्ह कंटेन आहे किंवा तुम्हाला काही मी सांगणार आहे. तर मी म्हटलं आज आपण त्यांना दाखवण्यापेक्षा की मी तुमच्यासोबत आज मनसोक्त गप्पा माराव्यात, बोलावं, तुमच्याशी काही मनातलं शेअर करावं अशी माझी इच्छा होती, म्हणून मी तुमच्याशी बोलणार आहे. तर आज मी विचार केला की तुम्हाला मी सांगावं की मी यूट्यूब हे कसं हँडल करते. म्हणजे आता मला आहेत दोन मुलं, एक आहे 3 वर्षाचा आणि एक आहे 9 वर्षाचा. तर दोघं मुलं, घर हे सगळं बघून, हे सगळं सांभाळून मी कसं यूट्यूब चॅनल चालवते किंवा कसं हँडल करते, तर त्या संदर्भात आपण बोलूया. तर सगळ्यात पहिले तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार की तुम्ही माझे ब्लॉग बघत आहात, लाईक करत आहात, कमेंट करत आहात आणि त्यामुळे मला व्ह्यूज पण येत आहेत. त्यामुळे तुमचे खूप सारे आभार. तर लोक तुम्हा सगळ्यांना असं वाटत असेल की ही काहीतरी ट्रिक करत असेल किंवा काही म्हणजे काहीतरी आयडिया असेल की जेणेकरून हिला व्ह्यूज येत आहे किंवा लाईक्स येत आहे किंवा हिचे व्हिडिओ व्हायरल जात आहेत, शॉर्ट्स व्हायरल जात आहेत. तर असं काहीच नाही आहे मैत्रिणींनो. मी ना यूट्यूबवर खूप मेहनत घेत आहे सध्या. म्हणजे असं म्हणता येईल की आपण एक टाईम जेवण नाही केलं चालेल, पण यूट्यूबवर व्हिडिओ हा पडलाच पाहिजे, अशा प्रकारे माझं चालू आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर मी रोज आता म्हणजे मला यूट्यूब चॅनल चालू करून तरी 2.5 महिने झालेले आहेत. तर 2.5 महिन्यात मी शक्यतो एकही दिवस असा वेस्ट केलेला नाही आहे. रोज एक तरी व्हिडिओ मी अपलोड केलेलाच आहे. आणि आपण जेव्हा असं कंटिन्युअसली व्हिडिओ टाकत जातो ना, तर यूट्यूब पण आपले व्हिडिओ हे अदर ऑडियन्सकडे रिकमेंडेड करत असते, त्यामुळे आपले व्हिडिओ हे चालत असतात. जर तुम्ही गॅप घेतला ना 2 दिवसाचा, 3 दिवसाचा, तरी तुमचे व्हिडिओ म्हणजे व्हायरल होण्यापासून हे होऊ शकतात, थांबू शकतात. त्यामुळे तुम्ही ना छोटा मोठा का होईना, कसा का होईना, एक तरी व्हिडिओ रोज अपलोड करावा, जसं की मी करत असते. तर मी तुम्हाला खरं सांगते, माझा मुलगा लहान आहे, त्यामुळे त्याला हँडल करून यूट्यूब चालवणं खूप कठीण आहे. आणि एक व्हिडिओ एडिट करायला कमीत कमी 2-3 तास लागून जातात. आणि आणि जर शॉर्ट्स व्हिडिओ असेल तर तो एडिट करण्यात तर खूप वेळ जातो, कारण शॉर्ट्स व्हिडिओ जर हे असे कंप्लीट नसले ना, परफेक्ट नसले ना की ते व्हायरल जात नाही. आणि त्यापेक्षाही जास्त वेळ एडिट करायला लागतो त्या इंस्टाग्रामवरच्या आपल्या रील्स, कारण त्यासुद्धा एडिट करायला खूप सारा टाईम लागतो. इफेक्ट टाका, हे टाका, ते टाका, परफेक्ट बनवा, त्यानंतरसुद्धा इंस्टाग्रामवरच्या रील आणि आपल्या बाकीचे शॉर्ट्स व्हिडिओ व्हायरल जातात. तर मैत्रिणींनो, खूप सारे कष्ट घ्यावे लागत आहेत मला यूट्यूब चालवण्यासाठी. असं म्हणता येईल की म्हणजे मला रात्री 12 तरी वाजून जातात झोपायला, कारण दिवसभर जे शूट केलेलं असतं ते मी रात्री एडिट करत असते. शक्यतो मी रात्री एडिट करण्याचा प्रयत्नच करते, कारण आहे ना सकाळी मला इतकी धावपळ असते ना की मोठ्या मुलाची स्कूल, पुन्हा घरातली कामं, पुन्हा खूप सारं असतं. त्यामुळे मला आणि माझं टायमिंग आहे की 12:30 1पर्यंत आपला व्हिडिओ हा इंस्टाग्रामवर पडलाच पाहिजे, सॉरी यूट्यूबवर पडलाच पाहिजे. तर त्यामुळे ना मी शक्यतो रात्रीच एडिट करायचा प्रयत्न करत असते आणि एडिट करून झाल्यावर तो मग थंबनेल वगैरे मी सकाळी बनवते. पण जर कधी असं झालं की मला रात्री परमने त्रास देतोय किंवा परम रात्री झोपत नाही आहे, तर मग मला आहे ना ते सकाळीच एडिट करावं लागतं. आणि सकाळीच एडिट करत बसले का म्हणजे 2-3 तास इझिली निघून जातात व्हिडिओमध्ये. मग पुन्हा पुढच्या सगळ्या कामांना उशीर होतो. त्यात पुन्हा मला मोठ्या मुलाची स्कूल असते की त्याला घ्यायला जावं लागतं. त्यामुळे ना यूट्यूब चालवणे ना अजिबात सोपं नाही आहे. म्हणजे मला 2.5 महिन्यात तरी अनुभव आला आहे की एक जण निदान व्हिडिओ एडिटिंग करायला असेल ना तर खूप सारा हेल्प होते, खूप सारा सपोर्ट होतो. पण आपणच एडिट करा, आपणच शूट करा, पुन्हा घरातलेही कामं करा. त्यामुळे ना दुपारची झोप काय ना ती सुद्धा मी विसरून गेलेली आहे. नाही तर पहिले दुपारी तरी आराम भेटायचा, पण आता अजिबात नाही. कारण दिवसभर डोक्यात तेच विचार असतात की आज आपण कुठला कंटेंट द्यायचा, ऑडियन्सला काय नवीन द्यायचं, किंवा आपण व्हिडिओमध्ये तेच तेच तर दाखवत नाही आहे ना, का ऑडियन्स बोर तर होणार नाही ना आपले व्हिडिओ बघून, किंवा आपले व्हिडिओ व्हायरल तर जातील ना. हाच विचार सतत डोक्यात असतो. आणि एनी टाईम मी मोबाईलवर सर्च करत असते की आज कोणता व्हिडिओ द्यायचा, कुठला कंटेंट द्यायचं, कुठलं काय करायचं. मग इंस्टाग्राम बघावं लागतं की इंस्टाग्रामवर कोणतं ट्रेंडिंग चालू आहे, पुन्हा त्याच्या रील्स काढायच्या, पुन्हा यूट्यूबकडे बघायचं. म्हणजे इझिली म्हणताच येणार नाही आपल्याला. आणि कोणतीही गोष्ट असू द्या की आपल्याला मेहनत ही करावीच लागते. आपण जरी बाहेर जॉब करत असलो किंवा कुठलंही काम करत असू द्या, कुठला बिझनेस असू द्या, जेव्हा आपण त्याच्यावर मेहनत करू तेव्हाच फळ भेटतं. तसंच हे यूट्यूबचं आहे. यूट्यूब तुम्ही एक बिझनेस म्हणूनही बघितलं ना की तुम्ही ॲटोमॅटिक मेहनत कराल आणि मेहनत केली का फळ हे एक ना एक दिवस आपल्याला मिळतंच. त्यामुळे ना मेहनत करत राहा, आपल्याला फळ एक ना एक दिवस भेटत राहील. तर मग तेच आहे की कुठलंच काम सोपं नाही आहे की तुम्ही बाहेर जाऊन वर्क करा मग तुम्हाला पेमेंट भेटतो. आपण जर घर बसल्या पगार पाहिजे, पैसा कमवायचा आहे, तर तुम्हाला घर बसल्या पण तीच मेहनत करणी आहे. म्हणजे घरातले कामं आवरून व्हिडिओ करून तो एडिट करणं आणि मग तो पोस्ट करणं, त्यासाठी पण खूप मेहनत लागते. आणि मुलांना पण माझ्या सवय नव्हती की मम्मी अशी 2-2 तास एका ठिकाणी मोबाईल धरून बसते किंवा मोबाईलमध्ये बघत बसते, ही पण माझ्या मुलांना सवय नव्हती. त्यामुळे त्यांना पण हँडल करणं माझ्यासाठी खूप सारं कठीण होतं. पण मुलांना पण आता 2 महिन्यात कळायला लागले की नाही, मम्मी ब्लॉग करते, मम्मी ब्लॉग एडिट करते, ती मोबाईल नाही खेळते. आणि नाही तर मुलांना मुलंही मोबाईल मागत होते माझ्याकडे की तू मोबाईल खेळते, आम्हाला मोबाईल दे. पण नंतर त्यांना कळलं की ही मोबाईल खेळत नाही तर ब्लॉग एडिट करते. तर मग असं असतं. आणि त्यात लहान मुलं म्हटले का त्यांचं मध्येच खाणं पिणं आणि त्यांचं आजारी पडणं, दुखणं हे आपल्याला येतच राहतं. त्यामुळे ना मला म्हणजे असं गॅप व्हिडिओमध्ये देताच येत नाही. काही असू द्या, मला व्हिडिओ हा करणं आहे आणि टाकणं आहे. जसं आपण ऑफिसमध्ये वर्क करतो, आपण असे काही कारणं देऊन आपण कधी सुट्टी मारत नाही. आपण म्हणतोच ना की नाही, मला जावंच लागेल, मला करावंच लागेल. तसं काही आपलं हे यूट्यूबचं आहे. तर पण ठीक आहे, चला असू द्या, होत असतं, करत असतो आपण. आणि मला खरं माझ्या मोठ्या मुलाकडेही लक्ष द्यावं लागतं, कारण त्याची आता एक्झाम येईल, त्यामुळे. आणि ना मी माझ्याकडनं फक्त एका ठिकाणी बसून त्याला सांगितलं जातं की असा असा अभ्यास कर, हे हे कर. पण जो बाकीचा सगळा पुढचा अभ्यास जो असेल ना की तो मला किचनमध्ये घेऊनच त्याला करावा लागतो. मग ते स्वयंपाक करताना असो किंवा कुठलेही कामं करताना असो की तो किचनमध्ये शेजारी बसलेलाच राहतो. कारण इंग्लिश मिडियम म्हटल्यावर तुम्हाला माहितीच आहे, प्रत्येक स्पेलिंग सांगणं, अर्थ सांगणं, समजावून सांगणं खूप कठीण असतं. त्यामुळे ना आणि यूट्यूब, ब्लॉग, पुन्हा मुलांचं शिक्षण, लहान मुलाकडे लक्ष देणं खूप माझ्यासाठी ना म्हणताच येणार नाही की खूप मोठा टास्क येतो माझ्यासाठी. आणि तुम्ही याच्यामध्ये व्हिडिओ बघितलाच आहे होम टूरमध्ये घराचा व्हिडिओ, तर तेवढं घरसुद्धा साफसूफ करणं आणि सगळं व्यवस्थित असू देणं ते पण आपल्यासाठी आहे. तर त्याच्यामुळे ना खूप सारी धावपळ होते आणि खूप बिझी असं शेड्यूल होऊन गेलेलं आहे माझं, कशासाठीच टाईम भेटत नाही मला. आणि त्यात आपल्याला नातेवाईक वगैरे सगळेच सांभाळावे लागतात, सगळ्यांचंच बघावं लागतं. त्यामुळे ना मला अजिबात म्हणजे थोडासा पण टाईम भेटत नाही. आणि मोठ्या मुलाला सुद्धा आहे ना मी एका ठिकाणी बसवून अभ्यास नाही घेऊ शकत, कारण माझ्याकडे तेवढा टाईमच नसतो. मी त्याला नेहमी थोडंसं सांगणार, मग माझ्याजवळ उभं करणार आणि मग मी त्याचा अभ्यास घेणार. आणि सगळ्यात मेन म्हणजे ना मी ठरवलं होतं की तुम्हाला व्हिडिओ मी शूट कशी करते, एडिट कशी करते तो व्हिडिओ सेंड करेल. पण ॲक्च्युली होतं काय, तसे व्हिडिओ शूट करण्यासाठी ना मला एखाद्या माणसाची गरज पडते, पण माझ्याकडे नाही आहे कोणी, अवेलेबलच नसतं. आणि आहोंचं माझं टायमिंग तर कधीच मॅच होणार नाही, कारण त्यांचा टायमिंग हा खूप वेगळा असतो आणि जेव्हा त्यांना वेळ असतो तेव्हा मला वेळ नसतो. त्यामुळे मी तुम्हाला तसा व्हिडिओ पण अपलोड करू शकत नाही आहे की मी ब्लॉग कसे शूट करते किंवा एडिट कसे करते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवू शकत नाही आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे मी ना अजून यूट्यूबवर एकही पैसा लावलेला नाही आहे. जसं की ते आपल्याकडे ट्रायपॉड असतात किंवा त्या स्टिक्स असतात किंवा अजून बरेच असतात लोकांकडे मोबाईल अटकवण्यासाठी, पण तसं माझ्याकडे अजून काहीच नाही आहे. पण मला ही पण गोष्ट पटत नाही की जिथून अजून आपल्याला काही इन्कम नाही आहे तर तिथेच आपण आधी खर्च करणं हे मला योग्य वाटत नाही. नाहीतर अहो म्हणतात की तुला मी हे घेऊन देतो, ते घेऊन देतो, स्वतः शूट कर, स्वतः हे कर, नको एवढे कष्ट करू. पण नाही, मी त्यांना म्हणते की जेव्हा कधी मला यूट्यूबकडनं इन्कम सुरू होईल तेव्हा मी खरंच यूट्यूबसाठी पैसा खर्च करेल, व्हिडिओज बनवण्यासाठी खर्च करेल. पण अजून कशात काही नसताना आपण का आधी खर्च करावा, हा माझा खरा पॉईंट आहे. म्हणून आहे ना मी नाही करू शकत. आता पण बघा माझा मुलगा बिचारा उभा आहे, त्याला त्याचं लर्न घेते, त्याने पाठांतर केलेलं आहे. तो सांगतोय की मम्मी माझं पाठांतर घे, माझं झालेलं आहे. पण तरी मी एका ठिकाणी बसून त्याचं घेऊ नाही शकत आहे, कारण मला कामही करायचं आहे. पुन्हा याच्यानंतर एडिटिंग होती, ब्लॉग एडिटिंग होती, अजून लहान मुलाचं जेवण बाकी होतं, त्यामुळे मी त्यालासुद्धा वेळ देऊ शकत नाही. पण मग काय करणार ना, ते होऊन जातं.
आता सुद्धा व्हॉइस ॲड करताना मध्ये तो आलाच.
त्याच्यामुळे आणि त्याने माझी लिंक ही बोलण्याची तोडलीच. आणि सगळ्यात कठीण टास्क म्हणजे ना जेव्हा आपण एखादा व्हिडिओ बनवून ठेवतो आणि त्याला व्हॉइस ॲड करायचं असतं ना, खरंच खूप कठीण असतं. कारण एक सेकंदसुद्धा आपल्याला व्हॉइस गॅप द्यायचा नसतो आणि दुसऱ्याचा आवाज ॲड झालाच नाही पाहिजे असं असतं. आणि हा लहान मुलगा माझा आहे ना की त्याला कितीही सांगा की अरे मध्ये नको येऊ, व्हॉइस ॲड करते, पण त्याला अजून समजत नाही, कारण तो 2.5-3 वर्षाचाच आहे. आणि जेव्हा तो झोपेल तेव्हा जर मी व्हॉइस ॲड करायचं म्हटलं ना तेही शक्य होत नाही, कारण तेव्हा माझे बाकीचे कामं असतात आणि तो जास्त झोपतही नाही. त्यामुळे ना मला दोघं मुलं सांभाळून यूट्यूब चॅनल चालवणं खरंच एक टास्कच आहे, खूप कठीण जातं आहे. पण ठीक आहे, मनाची जिद्द आहे आपल्या की नाही आपल्याला यूट्यूबमध्ये सक्सेस पाहिजेच आहे आणि आपण तिथून काही ना काही नाव कमवणारच आहे. त्यामुळे मी सगळं असं मेहनतीने करतच असते आणि असा एकही दिवस जाऊ देत नाही आहे की मी व्हिडिओ अपलोड करत नाही आहे. मला व्ह्यूज कमी आले कुठल्या व्हिडिओला चालेल, पण असा दिवस नको जायला की मी आज व्हिडिओ टाकलेला नाही आहे. तर ठीक आहे, चला, तुम्हाला असं वाटत असेल की आज ही खूप बडबड करते, पण बडबड नाही मैत्रिणींनो, मी ना माझं यूट्यूबचं तुम्हाला जर्नी 2 महिन्याची जर्नी शेअर करते की एखाद्या गृहिणीसाठी किंवा आई असते तिच्यासाठी यूट्यूब चालवणं आणि दोघं दोघं मुलांना हँडल करणं किती कठीण आहे.
म्हणून मग म्हटलं चला यांच्यासोबत आज शेअर करूया आणि थोडंसं मनही मोकळं होईल. कारण कोणाला सांगणार आहे ना, जर म्हटलं की मी यूट्यूब चॅनल चालू केलं आहे, मला खूप कठीण होतं आहे, दोघं दोघं मुलं हँडल होत नाही आहे, तर मला सगळे काय म्हणणार आहे, तुला कोणी सांगितलं करायला, तू कशाला करते, असेच बोलतील. म्हणून मी म्हटलं की आपण आपल्याच मैत्रिणींना सांगावं की माझ्या मनात काय चाललेलं आहे काय नाही, म्हणून तुमच्यासोबत मी बोलून आहे ना मन मोकळं करते. बाकी काही नाही दुसरा हेतू, म्हणून आज मी तुम्हाला दुसरा कुठलाच कंटेंट दिला नाही आणि व्हिडिओ टाकला नाही. आणि म्हटलं आपण त्यांना मन मोकळं करण्यासाठी असे जे रँडमली व्हिडिओ बनवलेले आहे त्याच्यावर आपला व्हॉइस ॲड करू आणि आपलं मन मोकळं करू, बस एवढाच माझा हेतू होता. म्हणून आज मी तुम्हाला कुठला कंटेंट दिला नाही. पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, उद्याच्या व्हिडिओपासून पुन्हा आपल्याला नवीन नवीन बघायला भेटेल आणि मी नक्की प्रयत्न करेल की तुम्हाला तेच तेच व्हिडिओ रिपीट होणार नाही. म्हणून तुम्ही मलाही समजून घ्या आणि मलाही नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत, शूट मला करता येत आहेत का व्हिडिओ, एडिटिंग कशी होते ते पण सांगा. आणि प्लीज कोण कुठल्या गावातून माझा व्हिडिओ बघतंय ते पण जर मला कळलं तर खूप आनंद होईल की नाही आपला व्हिडिओ या या सिटीपर्यंत पोचतोय. तसेही मला YT स्टुडिओमधून कळलं आहे की नाशिक, नागपूर, मुंबई आणि पुणे या सिटीमध्ये ना माझं यूट्यूब चॅनल खूप बघितलं जातं आहे आणि सर्वात जास्त व्ह्यूज आणि वॉच टाईम हा मला ह्याच सिटीमधून भेटतो आहे. आणि सर्वात जास्त पुणे सिटी की जिथून मला खूप वॉच टाईम भेटलेला आहे. त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे की तुम्ही माझे व्हिडिओज बघतायत. तर नक्की मला कमेंट करा की मी नेक्स्ट व्हिडिओ हे कुठल्या कंटेंटवर बनवू, कुठला कंटेंट तुमच्यासमोर आणू की जेणेकरून तुम्हाला आवडेल. तर मग मला नक्की सांगा माझे व्हिडिओ कसे वाटतात. आणि प्लीज माझ्या चॅनलवर तुम्ही कोणी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा आणि मला भरभरून तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद, तुमचा सपोर्ट माझ्या पाठीशी असू द्या. आणि अशीच मेहनत मी करत राहणार आणि एक दिवस यूट्यूबवर मी खरंच सक्सेस मी मिळवणार. तेव्हा जेवढी मी मेहनत करते ना त्याचे मला काहीतरी फळ भेटलं असं मला वाटेल. चला तर मग आजची बडबड मी इथेच बंद करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमच्या चॅनलचे असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करा. चलो तर फिर बाय.